पालक बंधूंनो, उद्या पाद्यपूजनाची तयारी झालेली आहे. बैठक मुलींनी इकडं पहा, मुलींकडे फोन लावा. माझ्या दहावीच्या, नववीच्या, आठवीच्या, कॉलेजच्या मुलींनी, 11वी 12च्या सर्व तुमची स्वागताची तयारी केली आहे. आज नवीन खुर्च्यांचं उद्घाटन आहे. पलीकडल्या बाजूला नवीन ब्लॉक बसवलेले आहे. नवीन ग्राउंड बास्केटबॉलचं मोठं केलेलं आहे. लॉन बरीच नवीन पद्धतीने वाढवलेली आहे आणि अतिउत्साहाने. आणि इथं पहा समोर तुमच्या स्वागताची या वस्तू. आता उतरा खाली. तर दोघे इकडून, दोघे इकडून, दोघे तिकडून. या आवाज चालू द्या. 4, 5, 6 मिनिटात झाली चालेल. या ठिकाणी हे पूर्ण घ्या ते फोटो. हे तुमचं सत्काराचा कार्यक्रम. ते समोर फेटे आहेत, ते फेट्यांवर फोन लावा. तिकडं पलीकडं पूजाचे प्लेट आहेत, जावर लगेच फोटो आणि ते फेटे, पूजाची प्लेट, सगळी तयारी झालेली आहे. जा लवकर. फोटे फेटे मॅडम घेतले का? जा ते फेटे घ्या जवळून जवळून जा तिकडं. संपूर्ण तयारी झालेली आहे. उद्या 11 वाजता तिकडं लगेच घ्या. उद्या 11 वाजता लवकर दहावीचे आणि बारावीचे पालक, दहावीचे आणि बारावीचे पालक उद्या 11 वाजता येतील. मुलांबरोबर एक तासात जेवण करून 12 वाजून 10 मिनिटाने पलीकडं लॉनमध्ये पाद्यपूजा. मोठा कर्टन टाकलेला आहे, बॅक कर्टन. त्याच्या पुढे पाट ठेवलेले आहेत, खुर्च्या ठेवलेल्या आहेत. त्या ठिकाणी पाद्यपूजा होईल. जे पहिले येतील, एकूण जवळजवळ 150 पालक, 150 विद्यार्थ्यांचे मुलं आहेत दहावीचे बारावीचे. जे पहिल्यांदा येतील त्यांची पूजा पहिली होईल. नंतर जे दुसऱ्या लॉटमध्ये येतील त्यांची पूजा पाद्यपूजा होईल. पाद्यपूजा झाल्यानंतर तुम्हाला इथं बैठक व्यवस्था आहे फ्रंटला, तिथं सर्व दहावीचे पालक बसणार आहेत आणि ज्या पालकांना नेहमी मागं बसण्याचे.